Vidarbha आवाज.
आवाज तुमचा आमचा.
नमस्कार मंडळी, Vidarbha aawaj news चॅनलमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. उमरेड उपविभागात महसूल सप्ताहाला प्रारंभ. नागरिकांची कामे वेळेत आणि पारदर्शकपणे पूर्ण करण्यावर भर. उपविभागीय अधिकारी विद्यासागर चव्हाण यांची माहिती. राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या संकल्पनेतून संपूर्ण महाराष्ट्रात दिनांक 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट या कालावधीत महसूल सप्ताह साजरा करण्यात येत आहे. या उपक्रमाचा उद्देश म्हणजे महसूल विभागाच्या सेवा सर्वसामान्य नागरिकांपर्यंत सहज, पारदर्शक आणि वेळेत पोहोचवणे. उमरेड उपविभागात महसूल सप्ताहाची प्रभावी अंमलबजावणी सुरू होत असून या काळात नागरिकांच्या तक्रारींचे निवारण, दस्तऐवज पडताळणी, जमीन मोजणी, वारस दाखले, तातडीच्या नोटिसा इत्यादी प्रलंबित कामांना प्राधान्याने हाताळले जात आहे. विदर्भ आवाजशी बोलताना उपविभागीय अधिकारी विद्यासागर चव्हाण यांनी सांगितले, महसूल सप्ताहाच्या निमित्ताने आम्ही प्रशासन जनतेच्या दारात घेऊन जात आहोत. नागरी सेवा जलद, पारदर्शक आणि लोकाभिमुख करण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे. या उपक्रमात महसूल कर्मचाऱ्यांचे योगदानही अधोरेखित करण्यात येणार असून त्यांच्या कार्यक्षमतेचा गौरव करण्यासाठी सत्काराचे आयोजन करण्यात येणार आहे. प्रशासनाने नागरिकांना आवाहन केले आहे की त्यांनी या सप्ताहात महसूल कार्यालयाशी संपर्क साधून आपल्या प्रलंबित समस्या सोडवाव्यात आणि उपक्रमाचा लाभ घ्यावा. विदर्भ आवाजसाठी सतीश तुळसकर, उमरेड. सर नमस्कार. 1 ऑगस्ट पासून सुरू होणारा जो महसूल सप्ताह आहे, आपण काय सांगाल?
आपले राज्याचे आदरणीय महसूल मंत्री तथा नागपूर जिल्ह्याचे आदरणीय पालकमंत्री श्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांच्या संकल्पनेतून पूर्ण राज्यभर 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट या कालावधीत महसूल सप्ताह साजरा करावयाचे ठरलेले आहे. आणि या 7 दिवसामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये या ठिकाणी जे कार्यक्रमाची रूपरेषा दिलेली आहे, तर 1 ऑगस्ट रोजी प्रत्येक तालुक्यातील वर्षभर नेहमीच क्षेत्रीय पातळीवर जे काम करणारे आपले चांगले तलाठी आहेत, महसुली काम चांगले करणारे जे मंडळ अधिकारी, नायब तहसीलदार, तहसीलदार आहेत, त्यांना पुरस्कार देऊन त्यांचा गौरव करण्याचा जो कार्यक्रम आहे तो 1 ऑगस्टला आहे. 2 ऑगस्टला या ठिकाणी आपल्या उपविभागातील तिन्ही तालुक्यामध्ये नागरी भाग म्हणजे नगर परिषद क्षेत्रामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये 2011च्या आधीचे अतिक्रमण असलेले शासकीय जागेवर 2011च्या आधीचे अतिक्रमण ज्यांचं आहे अशा लोकांना आयडेंटिफाय करून त्यांचे प्रकरण तयार करून त्यांना पट्टे देण्याचं काम जे आहे ते सुद्धा आपण या ठिकाणी आधीपासून करत आलेलो आहोत. परंतु या 2 ऑगस्टला आपण असे जे आपण ज्यांचे पट्टे बनलेले आहेत त्यांना आपण त्याचं वितरण जे आहे 2 ऑगस्टला करणार आहोत. तसेच 3 ऑगस्टला त्या ठिकाणी पांदन रस्ते जे आपण मागील काही काळामध्ये मोकळे केलेले आहेत आणि त्या माननीय महसूल मंत्र्यांनी सुद्धा नवीन शासन निर्णय निर्गमित करून आता 3 ते 4 मीटरपर्यंत नवीन पांदन रस्त्याची रुंदी असावी असे निर्देश दिलेले आहेत. तर असे चांगले झालेले मोठे पांदन रस्ते आहेत, त्याच्या दुतर्फा वृक्ष लागवड करण्याची जी उपक्रम आहे ते त्या ठिकाणी 3 ऑगस्टला आहे. 4 ऑगस्टला महाराजस्व अभियान, छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान राबवणार आहोत. तर आपण तिन्ही तालुक्याच्या सर्व मंडळामध्ये हे शिबिरं आपण आयोजित करत आहोत. तर आपल्या नागपूर जिल्ह्यामध्ये ऑलरेडी माननीय जिल्हाधिकारी यांच्या निर्देशाने आपण प्रत्येक बुधवारी हा उपक्रम साजरा करत आहोतच, परंतु आणखी व्यापक स्वरूपामध्ये 4 ऑगस्टला आपण हे अभियान राबवून त्या ठिकाणी तहसील कार्यालयातील जे निर्गमित होणारे विविध प्रकारचे दाखले असतील किंवा इतर विविध लाभ असतील त्याच्या सेवा आम्ही त्या ठिकाणी पुरवू. तसेच 5 ऑगस्ट रोजी संजय गांधी निराधार योजना किंवा श्रावणबाळ निराधार योजनेचे जे लाभार्थी आहेत, ज्यांचं अद्यापपर्यंत आधार संलग्न झालेलं नाही आहे, त्यांचं रजिस्ट्रेशन झालेलं नाही आहे किंवा ज्यांचे त्या ठिकाणी आधार रजिस्ट्रेशन होऊन सुद्धा त्या ठिकाणी बँकेचं त्या ठिकाणी आधार सीडिंग न झाल्यानं त्यांचे पैसे बँक आणखी खात्यावर जमा होत नसतील, तर असे जवळपास फक्त 1 ते 2% लाभार्थी असे शिल्लक राहिलेले आहेत. आणि अशा लाभार्थ्यांच्या याद्या आपण ऑलरेडी प्रत्येक गावामध्ये आपण या ठिकाणी क्षेत्रीय कर्मचाऱ्यांना दिलेल्या आहेत. तर त्या याद्यांचं वाचन करून त्यांच्याकडून उर्वरित त्रुटींची पूर्तता करून घेणं आणि त्यांना DBTचा लाभ देणं हा उपक्रम 5 ऑगस्ट रोजी राबवायचं ठरवलेलं आहे. तसेच 6 ऑगस्टला शासकीय जमिनीवरचे अतिक्रमण काढणे, तसेच शासनाचे वेळोवेळी जे GR या ठिकाणी निर्गमित झाले आहेत, तर शर्तभंग नियमाकुल करण्याचे जर प्रस्ताव आपल्याकडे आले तर त्याबाबत आपण ते शासन स्तरावर किंवा वरिष्ठ कार्यालयाकडे पुढील कारवाईसाठी पाठवणार आहोत. आणि 7 ऑगस्टला शेवटच्या सप्ताहाच्या शेवटच्या दिवशी आदरणीय महसूल मंत्र्यांचं जे रेतीबाबतचं धोरण नव्याने या ठिकाणी आलेलं आहे. तर त्यामध्ये एम सँड हा नवीन त्या ठिकाणी घटक आहे आणि एम सँडच्या मार्फत आपल्या जिल्ह्यामध्ये जे इच्छुक आहेत एम सँडचे मशिनरी लावून त्या ठिकाणी त्याचं उत्पादन घेण्यासाठी, त्याचं जिल्हा नियोजन भवन येथे जिल्हा खनिकर्म योजना जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत सेमिनार एक मार्गदर्शना त्यांना करण्यासाठी त्यांनी फॉर्म कुठले कुठले भरायचे, त्यासाठी लागणारे कागदपत्र कोणते, तर याचं सर्व मार्गदर्शन सेमिनार 7 तारखेला जिल्हा स्तरावर आयोजित केलेलं आहे. तर अशा स्वरूपाच्या या ॲक्टिव्हिटी ज्या आहेत, 1 ते 7 ॲक्टिव्हिटीपैकी 6 ॲक्टिव्हिटी जे आहेत ते प्रत्येक आपल्या उमरेड, भिवापूर आणि कुही तालुका लेवलला होणार आहेत. आणि या सर्व ॲक्टिव्हिटीसाठी आम्ही आपल्या मतदारसंघातील विद्यमान आमदार महोदय असतील, त्या ठिकाणी माजी आमदार महोदय असतील, जिल्हा परिषदचे सर्व आजी माजी सदस्य असतील किंवा पंचायत समितीचे आजी माजी पदाधिकारी असतील, सर्व सरपंच असतील, त्यांना या ठिकाणी आमचे क्षेत्रीय अधिकारी कळवतील आणि मोठ्या संख्येनं या ठिकाणी नागरिकांनी, शेतकऱ्यांनी, विद्यार्थ्यांनी, पालकांनी या सर्व या जो सप्ताह साजरा महसूल विभागाकडून होणार आहे त्याचा जास्तीत जास्त संख्येने लाभ घ्यावा असं आवाहन मी या उपविभागाचा उपविभागीय अधिकारी म्हणून आपल्या सर्वांना करत आहे.
ठीक आहे सर, धन्यवाद.
धन्यवाद.